मित्रांनो, आता सकाळचा आज संडे आहे, आम्ही सगळेजण फिरायला चाललो आहे. मेघा, आपण कुठे चाललेलो आहे?
डोंबिवलीच्या मोठ्या का ब्रिजला.
तर रेडी आहेत तुम्ही सगळेजण?
हो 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 हो.
चला जाऊया.
चलो.
मित्रांनो, कोपर बीचचा नाईन्टी फीट रोड जो आहे तिकडे आता सध्या आम्ही पोहोचलेलो आहे. अं, आम्हाला पण कोणत्या प्रकारची आयडिया नाही की मोठा गावचा ब्रिज कोणता आहे. आता नवीन बाईक घेतल्यानंतर आम्ही बाहेर कुठेतरी सकाळचं फिरायला आलोय. तर आम्ही आता शोधत शोधत थोडंसं पुढे जातोय. चला पाहूया. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता अ, मोठा गावच्या ब्रिजला आलेलो आहे. पाहू शकता इकडचं दृश्य, इकडचा जो परिसर आहे अतिशय सुंदर वातावरण. सकाळी जर तुम्ही आलात तर खरोखरच इकडे छान वाटतं. आता सध्या इथे कोणी नाही आहे, परंतु रात्रीची खूप लोक इथे येतात आणि खूप छान वाटतं इकडे. थोडस आपण इथे थांबणार आहोत. आणि मित्रांनो, सध्या मी आता मोठागाव ब्रिज मध्ये उतरलेलो आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा पूर्ण संपूर्ण परिसर पाहून घ्या. आणि खरोखर तुम्ही जर सकाळी इथे आलात ते खूप छान वाटतं. भाऊ, तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय? बरं वाटतंय. बाबूला सुद्धा बरं वाटतंय. आणि आता आम्ही इथून अं, थोडा टाइमपास करणार आणि नाश्ता करायला जाणार आहोत. तू नाश्ता करणार आहे ना? काय खाणार आहे? इडली खाणार आहे?
मॅगी खाणार आहे.
मॅगी खाणार. अ, मोठा गावच्या इकडून येताना एक अ, इथे छोटंसं गार्डन आहे. तिथे आम्ही बाबूसाठी खेळायला थोडा वेळ थांबलोय. बाबू इथे झोपाळ्यावरती बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यानंतर आम्ही अजूनही थोडा टाइमपास करणार आणि मग घरी जाणार आहोत. मित्रांनो, त्यातूनच एक आम्हाला इथे छोटंसं मैदान अ, दिसलेलं आहे. तिथे कोपर मैदान आणि इथे संडेच्या दिवशी लहान मुलं क्रिकेटची प्रॅक्टिस करतायत. तुम्ही पाहू शकता, खूप लहान मुलं आहेत आणि मला वाटतं लेदर क्रिकेट चालू आहे. अंडर टेनची सर्व मुलं आहेत, दहा वर्षाखालील मुलं. सरी कोणत्या अकॅडमीची मुलं आहेत?
G M sports.
G M sports academy Dombivli. Okay. थोडंसं क्रिकेट पाहून झाल्यानंतर आपण एका तलावापाशी आलेलो आहे आणि एकनाथ पावशे तलाव कोपरगाव इथे आपण सध्या आहोत. हे तलाव तुम्ही पाहू शकता जवळून.
काका काय करताय? काय करताय?
दुर्वा काढतोय.
दुर्वा काढतायत. देवासाठी काका दुर्वा काढतायत, तुम्ही पाहू शकता. एकदा हाय करा, हाय करा एकदा. Thank you. आणि सकाळचं थोडंसं ताजेतवानं वाटावं म्हणून या आजी सुद्धा इथे सकाळच व्यायाम करायला आले आहेत. आजी, कसं वाटतं सकाळच व्यायाम करून? छान वाटतं. एकदा हाय करा, हाय करा एकदा. Thank you. झालं की नाही खेळून?
अरे उठतच नाहीये ती.
बाबू चल घरी येते ना. मित्रांनो आता घरी जायला निघालोय, परंतु बाबूचा खेळण्याचं थांबायचं काय नाव घेत नाहीये. बाबू चल घरी येते ना तू? घरी येते ना? नाही येत आहे. ओके, मग खेळ थोडा वेळ. चला, थोडंसं फिरून झालेलं आहे, आता थोडासा नाश्ता करून घ्या, थोडं पोटा पाण्याचा बघूया. चला. तर मित्रांनो, सकाळचा अं, रविवार आजचा आमचा हा असा होता. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.